दौंडमध्ये राजरोसपणे मतदारांना पैसे वाटप केले जात आहे. पैसे वाटपाचा एक व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. या व्हिडिओने पोलीस आणि निवडणूक यंत्रणांच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. पैसे वाटपाचा हा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय आणि त्याचमुळे आता निवडणूक यंत्रणेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. नेमकं त्यावेळी भरारी पथक काय करत होतं असाही प्रश्न विचारला जातोय. या पैसे वाटणाऱ्यांवर नेमकी कधी कारवाई होणार हा प्रश्नही आता ऐरणीवर आलाय. नेमकं काय घडलंय दौंडमध्ये पाहूया.
दौंडमध्ये कार्यकर्त्यानं फासला कायद्याला हरताळ. राजरोसपणे मतदारांना पैशांचं वाटप. पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल. लोकशाहीला काळीमा फासणाऱ्यांवर कारवाई कधी? निवडणुकीच्या काळात पैसे वाटप होत असल्याचा आरोप अनेकदा होतो. गैरप्रकार रोखण्यासाठी निवडणूक आयोग आणि पोलिसांवर मोठी जबाबदारी असते. पण आता हा व्हिडिओ पहा, कशा प्रकारे हा कार्यकर्ता मतदारांच्या हातात नोटा टेकवतोय. हा व्हिडिओ दौंड तालुक्यातल्या लिंगाळीतला आहे. इथल्या पासलकर वस्तीजवळच्या मतदान केंद्राजवळ हा प्रकार सुरू होता. पुन्हा एकदा पहा, हसत हसत येणारा हा कार्यकर्ता दोन जणांच्या हातात कसे पैसे देतोय. पैसे वाटपाच्या या प्रकाराबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्याला जाब विचारला.
आम्हाला द्या. आई खिशात भरपूर दिसती दोस्ती. इकडे इकडे अगं बाया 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 बाया.
आता आपलं काही खरं नाही हे त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं लागलीच तिथून काढता पाय घेतला. आता यातला महत्त्वाचा भाग म्हणजे निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाला या सगळ्या प्रकाराची माहिती आधीच मिळाली होती. असं असतानाही भरारी पथक वेळेवर पोहोचलंच नाही. जेव्हा भरारी पथक तिथे आलं तोपर्यंत पैसे वाटणारे पसार झाले होते. दरम्यान अद्याप कुणाचीही तक्रार आली नाही असं सांगत तहसीलदार बालाजी सोमवंशी यांनी तूर्तास कुणावरही कारवाई केलेली नाही.
आम्हाला द्या. आई खिशात भरपूर दिसती दोस्ती. इकडे इकडे अगं बाया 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 बाया.
मात्र हा व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय, त्यामुळे या व्हिडिओच्या आधारे तरी यंत्रणा कारवाई करणार का की तक्रारदाराची वाटच पाहत बसणार? जर असे गैरप्रकार रोखण्यासाठी निवडणूक यंत्रणा वेळेत पोहोचू शकणार नसेल तर ही भरारी पथकं काय कामाची असा सवाल उपस्थित होणंही स्वाभाविक आहे. Mangesh Kasare, Saam T V, Baramati.